अणदूरमध्ये हरित धाराशिव अभियान दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे शनिवारी हरित धाराशिव अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. या अभियानात समाजातील विविध घटकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत अणदूरचे सरपंच श्री रामचंद्रदादा आलुरे, उपसरपंच श्री नागनाथ कुंभार, ग्रामसेवक संजय कुमार माशाळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि स्थानिक नागरिक यांची उल्लेखनीय उपस्थिती होती. झाडे लावूया, झाडे जगवूया या घोषवाक्याने भारलेल्या या कार्यक्रमात गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, माजी विद्यार्थी, आशा व अंगणवाडी सेविका आणि युवकांनीही हिरिरीने सहभाग घेतला. विद्यार्थी आणि स्वयंसेवकांचे महत्त्वपूर्ण योगदान. जवाहर विद्यालय अणदूरचे मुख्याध्यापक श्री गोपाळ कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक, विद्यार्थी आणि एनसीसी प्रमुख मकरंद पाटील सर यांच्या नेतृत्वाखालील कॅडेट्सनी परिसरात विविध प्रजातींची झाडे लावली. तुळजापूर महसूल कार्यालयातील युवा प्रशिक्षक विवेक नागेश करपे यांनी संयोजक आणि स्वयंसेवक म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या कार्यक्रमात शिवा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल मुळे आणि महाराष्ट्र पोलीस टाइम्स धाराशिव जिल्हा प्रतिनिधी, न्यूज सिक्सर उपसंपादक पत्रकार राहुल कांबळे हे देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे दोन अपंग नागरिकांनी केलेला सहभाग अत्यंत प्रेरणादायी ठरला, ज्यामुळे संपूर्ण कार्यक्रमाला एक भावनिक आणि सकारात्मक ऊर्जा मिळाली. ग्रामसेवक संजयकुमार माशाळे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियंत्रण अधिकारी म्हणून प्रभावी समन्वय साधत कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. पत्रकारांकडून जनजागृती. गुरुनाथ कबाडे, शिवशंकर तिरगुळे, सचिन तोग्गी, नागेश करपे, संजीवकुमार आलुरे या पत्रकार बांधवांनी वृक्षारोपण मोहिमेचे बारकाईने निरीक्षण केले आणि समाज माध्यमांतून त्याचे महत्त्व अधोरेखित केले. पर्यावरण संवर्धनासाठी सामूहिक एकजूट. हरित धाराशिव अभियान दोन हजार पंचवीस हा उपक्रम पर्यावरण संवर्धनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला आहे. या उपक्रमामुळे गावकऱ्यांमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण झाली असून भविष्यातही अशा उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेण्याचा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा या संदेशासह या अभियानात सहभागी झालेल्या सर्व ग्रामस्थ, कर्मचारी, विद्यार्थी, महिला, पत्रकार आणि स्वयंसेवकांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले.